पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुमच्यामुळे जे वाद येतात, पूरग्रस्त आहेत, ही ही पहिला मनुष्याला आपण रेस्क्यू केला.
आहे, आहे, आहे. काय काळजी करू नका.
तुम्ही बोट दिली म्हणून आम्ही वाचलोय.
होय मावशी. नाही नाही, काय काळजी करू नका.
तीन वाजता बोट तिकडे आणली त्यांनी, लेकरं घेऊन आली असला.
होय.
त्याच्यासाठी आम्ही पंढरपूरला येऊन साहिल आणि सत्कार करणार.
ज्याप्रमाणे आबा तुम्ही आमच्या दुःखात सामील झाला, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या आनंदात तुम्हाला सामील करण्याची एक एक इच्छा आमची आहे. त्याप्रमाणे एक कार्यक्रम घेऊ आणि तुमचं मनोगत आम्ही आभार मानतो.
यानंतर यानंतर
त्या ठिकाणी
वाटतंय की हे जर नसतं तर मला आज भावाचं, म्हणजे माझ्या पहिल्या भावाचं गेलेलंच आहे, पण दुसरी दोन भावांचं आणि आमचं ही बुडलंच असतं, वंशच बुडला असता. आणि त्यात आमचा तुका तुकाराम गवळी ही मला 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 म्हणजे माझा वरतून आलेला भावासारखाच वाटलाय आणि ह्याचा आयुष्यभर मी ऋण विसरणार नाही आणि ह्यांचं तर विसरणारच नाही.
गेल्या काही दिवसापासून माढा तालुक्यामध्ये सीना नदीकाठच्या गावांना पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्या संकटाच्या काळामध्ये आमदार अभिजित पाटील हे प्रत्येकाच्या अडअडचणी सोडवण्यासाठी रात्रंदिवस पुरात अडकलेल्या लोकांसाठी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्वतः पुराच्या पाण्यामध्ये उतरून नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होते. याच प्रयत्नातून तांदूळवाडी येथील कुटुंबाला आमदार अभिजित पाटील यांनी वाचवल्यानंतर त्या मायमाऊलीने आमदार अभिजित पाटील यांचे आभार मानत गळ्यात पडून आभार मानले. आमदार अभिजित पाटील हे कधी रेस्क्यू बोटद्वारे नागरिकांचा जीव वाचवण्यामध्ये यशस्वी झाले तर कधी हेलिकॉप्टरने अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यामध्ये यशस्वी झाले, तर कुठे त्यांच्या सहकार्यांकडून सुरक्षित ठिकाणी ठेवलेल्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून पाणी व जेवणाची सोय करण्यात आली. याचबरोबर आमदार अभिजित पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करून माढा मतदारसंघामध्ये झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी बोलावले असता त्यांचा मान ठेवत मुख्यमंत्री फडणवीस यांनी माढा तालुक्यातील निमगाव व सीना दारफळ येथे पूर पाहणी केली. तर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील आमदार अभिजित पाटील यांच्यासोबत उंदरगाव, सीना दारफळ या ठिकाणची पूर पाहणी केली.
सरसकट पंचनामे करण्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले असता आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते माजी मंत्री जयंत पाटील व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तसेच खा खासदार धैर्यशील मोहिते पाटील, अनिल सावंत यांच्यासह अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या माढा मतदारसंघातील लोंढेवाडी व वाकाव येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. त्यांना धीर देऊन लवकरच शासन दरबारी या अडचणी मांडून योग्य तो न्याय मिळेपर्यंत आवाज उठवूया असे जयंत पाटील.